पुण्यात आदिशक्ती माता सच्चीयाय देवीच्या नवरात्र उत्सवानिमित्त श्रीमद् भागवत कथा व कीर्तन महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. कात्रज येथील आगम जैन मंदिर समोर झालेल्या या धार्मिक कार्यक्रमात भक्ती संगीत, हरिपाठ आणि महाप्रसादाचा आनंद घेतला गेला. कार्यक्रमात राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार डॉक्टर Amol Kolhe, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील आणि दुगड परिवाराचे आयोजक उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी देवीच्या चरणी प्रार्थना केली की राज्यास आणि शेतकऱ्यास सुख, समृद्धी आणि मदत लाभो. खासदार कोल्हे आणि आयुक्त रंजन कुमार यांनी शेतकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन केले, तर माधुरी मिसाळ यांनी संपूर्ण राज्यास आरोग्य आणि समृद्धी लाभो अशी मनोभाविक प्रार्थना केली. म्हणजेच पुण्यातील या नवरात्रोत्सवात भक्ती, सामाजिक संदेश आणि शेतकऱ्यांसाठी मदतीचा संदेश एकत्रितपणे दिला गेला.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे, काय देवीच्या चरणी आपण मागणं मागितलं महाराष्ट्रात?
सर्वप्रथम मी पुणे शहर पोलीसच्या वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याकडे काही जे आहे दुष्काळसारखे संकट आलेले आहे, त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलीसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. Thank you.
Tuljabhavani च्या साक्षीने खरं तर आज या नवरात्र उत्सवामध्ये मला आज इथं सहभागी होता आलं, देवीचं दर्शन घेता आलं, आरतीचा मान मिळाला. त्याबद्दल मी खरं तर ट्रस्टच्या वतीने सर्वांना मी ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो. सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत, माझ्या वतीने, प्रशासनाच्या वतीने नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुखी भव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सच्चाई माता मंदिराच्या दर्शनाला मी आलेली आहे मातेच्या, आणि दुगड परिवाराने हे जेव्हा मंदिर बांधलं तेव्हापासून इकडे मी येते दर्शनाला आणि देवीचा आशीर्वाद घ्यायला. मी नेहमी देवीला आपण हेच मागतो की सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभो.